नमस्कार, मी राजेश तुमचं स्वागत करतोय Aavaaj Janatecha या यूट्यूब चॅनलवरती.
जनावराला मार लागलाय, काहीच राहिलं नाही.
हां हां. बरं बरं, आताची गोष्ट आहे का सर?
आता एक अर्ध्या घंटा झाला आहे, ताबडतोब आपली टीम पाठवा, सज्ज करा.
बरं. हॅलो.
तहसीलदार साहेब, माथा सुकापूर त्या ठिकाणी चक्रीवादळ झालंय, लोकांना खूप मार लागलाय.
सर. हां. सर सर.
त्याच्यानंतर लोकांच्या घरावरचे पत्र उडाले, जनावराला मार लागलाय, काहीच राहिलं नाही.
हां हां. बरं बरं, आताची गोष्ट आहे का सर?
आता एक अर्ध्या घंटा झाला आहे, ताबडतोब आपली टीम पाठवा, सज्ज करा.
बरं.
मी तसे डॉक्टर वगैरे सगळी टीम पाठवली तिकडं, पण आपली सुद्धा टीम पाठवून सगळे पंचनामे वगैरे करा, गोरगरिबाचं सगळं तंतोतंत सगळं घ्या.
हो हो. बरं बरं, मी आमचे लोक पाठवतो. Yes sir, yes. हां हां.
जनावराला मार लागलाय, काहीच राहिलं नाही.
बरं बरं, आताची गोष्ट आहे का सर?
आता एक अर्ध्या घंटा झाला आहे, ताबडतोब आपली टीम पाठवा, सज्ज करा.
बरं.
मी तसे डॉक्टर वगैरे सगळी टीम पाठवली तिकडं, पण आपली सुद्धा टीम पाठवून सगळे पंचनामे वगैरे करा, गोरगरिबाचं सगळं तंतोतंत सगळं घ्या.
हो हो. बरं बरं, मी आमचे लोक पाठवतो. Yes sir, yes.